येत्या 20 तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ उपस्थित आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रश्मिताई बर्वे, या मंचावर उपस्थित जिल्हा परिषदचे शिक्षण आणि अर्थ सभापती सन्मान्य राजूभाऊ कुसुंबे, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रदेश अध्यक्ष हरीशभाऊ उईके, आपल्या प्रहार संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य रमेशभाऊ कारेमोरे, आमचे निंबोनेताई, आमचा तळारे भाऊ, दुसरे आमचे भोयर साहेब, झाडे साहेब, चिखलेजी रणजित भाऊ, उपस्थित सर्व मंचावरची नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी, गावातली सर्व वडीलधारी मंडळी, सर्व महिला भगिनी, सर्व युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण 20 तारखेला आपल्या मताचा अधिकाराचा वापर करण्यासाठी मतदान केंद्रावरती जाणार आहोत आणि त्यावेळेस एक नवीन विचार घेऊन या मतदारसंघाला विकसित करण्यासाठी आपला लोकप्रतिनिधी निवड करण्यासाठी आपण त्या मतदान केंद्रावर आपला अधिकार मतांच्या स्वरूपाने बहाल करण्यासाठी आपण जाणार आहोत. आम्ही सर्व लोक आज तुम्हाला विनंतीच करण्यासाठी आलेलो आहे की तो मतांचा अधिकाराचा वापर करत असताना ते मत आमच्या बाजूनी करा हे पटवून सांगण्यासाठी आम्ही सर्व मंडळी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. रश्मिताई बोलल्या, हरीश बाबू आपण बोलले, आमचे रमेश भाऊ बोलले, सर्वांनी आपल्याला विभिन्न पद्धतीने आपलं मत प्रगट केलं आणि आपल्याला सांगण्याचा संबंध लोकांनी प्रयत्न केला की ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्वाची काय आणि आपलं मत आपण कोणाला दिलं पाहिजे या संदर्भात मध्ये विस्तृत पद्धतीने आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. मी आपल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की घडी बदललेली आहे. ज्ञान आणि तंत्रज्ञान दिवसेंदिवस आपल्यावरती हावी व्हायला लागलेलं आहे आणि अनेक पद्धतीने जग समोर चाललेलं आहे. त्या स्पर्धेमध्ये आपल्याला पण टिकायचं आहे. ही मोठी स्पर्धा आहे. अनेक तालुके आपल्यापेक्षा समोर जातात, आपण तिथेच राहतो. हे आपलं आणि ह्या भागाचं दुर्दैव आहे की हे तालुके इतर तालुक्यांच्या समांतर पद्धतीने आपण येऊ शकलो नाही. आज पारशिवनी तालुका हा नागपूरच्या इतक्या जवळ असूनही विकासापासून कोसो दूर आहे, हे आपलं दुर्भाग्य आहे. या भागातील लोकप्रतिनिधींनी ज्या पद्धतीने ह्या तालुक्याकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने आपल्यावरती लक्ष केंद्रित केलं गेलं नाही आणि म्हणून आपण ह्या विकासापासून आणि मूलभूत गरजांपासून आज आपण वंचित आहोत. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर मोठं धरण आहे, पेन सारखं एवढं मोठं धरण आपल्याजवळ असताना पाण्याची वितरण व्यवस्था आपल्यापर्यंत पोचत नाही. एवढ्या वर्षापासून हे धरण बनलेलं आहे, पण अनेक भागामध्ये आजही कोरडवाहू शेतकरी आहे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही भाग आपल्या इथला धान उत्पादक शेतकरी आहे आणि काही भाग आपल्या इथे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहे. त्याचे आणि अशा प्रकारचे अनन्यसाधारण प्रश्न आहेत. आत्ताच काही लोकांनी सांगितलं की पेंच मध्ये मच्छीमारांचा मोठा प्रश्न आहे. मच्छीमार हे त्या तलावाचे खरे मालक आहेत, कारण की मच्छीमारीचा व्यवसाय करत असताना अनेक अडचणींचा सामना या सर्व मच्छीमार बांधवांना करावा लागतो आणि तो करत असताना त्यांच्या पाठीशी कोणी उभं राहत नाही. अशा प्रकारची स्थिती या विधानसभा मतदारसंघातल्या पारशिवनी आणि रामटेक या दोन्ही तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. कारण की खिंडसीचं धरण आहे, त्या धरणातलेही मच्छीमारांचे प्रश्न प्रलंबित आहेत, ह्या पेंचच्याही धरणामधले मच्छीमारांचे प्रश्न प्रलंबित आहे आणि ह्याकडे ज्या पद्धतीने लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं ते दिलं गेलेलं नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. हे सर्व प्रश्न आपल्याला घेऊन ही लढाई लढायची आहे. मी आज उमेदवार म्हणून तुमच्याकडे आलो असता माझ्यासोबत ही असंख्य मोठी सर्व विभागात सर्व पक्षांची मंडळी आज एकत्रित आलेली आहे. सबंध काँग्रेस पक्ष तुम्हाला आज एकत्रित दिसत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या सोबत आहे, गोंडवाना गणतंत्र पार्टी आहे, प्रहार आहे. इथपर्यंत तुम्हाला सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक आमच्या सोबत काम करत आहे, भारतीय जनता पार्टीची मंडळी सोबत काम करत आहे. अशा पद्धतीने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक अभूतपूर्व पद्धतीने होत आहे. म्हणजे ह्या सर्व लोकांनी, रश्मिता इथं जिल्हा परिषदच्या अध्यक्ष राहिल्या, काँग्रेसच्या नेत्या आहेत, माझ्यावरती कारवाई झाली आहे, म्हणजे एक माणूस घाबरला नाही. राजूभाऊ जिल्हा परिषदचा सभापती आहे, कधी कारवाई होऊ शकते, पण ह्या लोकांनी त्या सर्व गोष्टी बाजूला ठेवून या मतदारसंघाची ही लढाई आम्ही लढत आहोत या पद्धतीने ही लढाई ही मंडळी लढत आहे. एका बाजूला रमेश भाऊ कारेमोरे, स्वतः 25,000 मतं मागच्या निवडणुकीत घेतली. 25,000 मतं घेणारा माणूस थांबतो का हो? तो पुढची निवडणूक लढतोच, कारण की त्याला माहित असतं एक पायरी चढल्यानंतर दुसरी पायरी आपल्याला चढायची आहे. ती पुढची पायरी चढायची थांबवून त्यांनी माघार का घेतली? त्यांनी माघार याच्यासाठी घेतली की मतांचं विभाजन व्हायला नाही पाहिजे. सन्मान्य हरीश भाऊ, तुम्ही तर प्रदेशचे अध्यक्ष आहात, तुमच्यासारख्या माणसांनी माघार घेणं <clears throat> ही अत्यंत मोठी घटना आहे आणि अशा प्रकारची घटना होत नसते. तुम्ही सर्व लोकांनी विचार केला की मतांचं विभाजन व्हायला नाही पाहिजे, कारण की आजपर्यंत या मतदारसंघाचं जे नेतृत्व आहे, आमदार म्हणून आज या मतदारसंघात काम करत आहे, ते नेहमी मतांच्या विभाजनामुळेच आमदार म्हणून निवडून आलेले आहे. तुम्ही आम्ही सतत लढत राहिलो आपसामध्ये, त्याचा फायदा त्यांना झाला आणि ते निवडणूक निवडून आलेले आहे. माझी विनंती आहे, निवडणुकीच्या मतदाराला आता 2-3 दिवस राहिलेले आहे. 20 तारखेला आपल्याला मतदानाला जायचं आहे. काही मंडळी येतील आणि मतं मागायसाठी काही वेगवेगळ्या पद्धतीने जातीच्या नावावरती काही इतर प्रलोभनं देऊन आपल्याला मतं मागण्याचा प्रयत्न करतील. काही छोटी छोटी लोक उमेदवार म्हणून छोट्या पक्षांच्या माध्यमातून उभी झालेली आहे. ही उभी झालेली नाहीये, यांना उभं केलं गेलेलं आहे. यांना याच्यासाठी उभं केलं गेलेलं आहे की राजेंद्र मुळकचे मतं आपण कमी कसे करू शकतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की मतदान केंद्रावरती गेल्यानंतर ह्या सर्व लोकांना बाजूला ठेवून आपल्याला बॅटच या चिन्हाची बटन दाबून आपल्याला ही निवडणुकीमध्ये राजेंद्र मुळकला विजयी करण्यासाठी आपल्याला सर्व लोकांना 20 तारखेला मतदान टाकायचं आहे. मला काही टीका टिप्पणी करायची नाही आमदार साहेब तुमच्या बाबतीत. तुम्ही माझ्यावर तर प्रचंड टीका टिप्पणी करत आहे. मी त्या संस्कृतीतून तयार झालेला माणूस नाहीये. ते लोक करतात टीका टिप्पणी ज्यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली असते. रोजच्या रोज राजेंद्र मुळकच्या बाबतीत काही ना काही बोलणं, तुम्ही जेवढं माझ्या बाबतीत बोलाल तेवढी माझ्या बाबतीत सहानुभूती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, हे वस्तुस्थिती आहे. मी आपल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की माझा ध्येय आणि उद्देश या मतदारसंघाला विकसित करण्याचा ध्येय आणि उद्देश आहे. निवडणूक आहे म्हणून फाजील काहीतरी सांगायचं, आश्वासनं द्यायचं, त्याच्यातला माणूस मी नाही आहे. मी कृतीमध्ये करून दाखवणारा माणूस आहे. आणि मला अभिमान एका गोष्टीचा आहे की मला <clears throat> निवडणुकीच्या पहिलेच एक चांगला नेता आज भेटलेला आहे खासदार म्हणून, जो माझा जोडीदार म्हणून राहणार आहे. आणि त्यामुळे माझी अर्धी चिंता तशीच कमी झालेली आहे, कारण की खासदार ऑलरेडी आपला निवडून आलेला आहे. भोरे साहेब, खासदार निवडून आल्यानंतर उद्या तुम्ही मला आमदार निवडून दिलं तर एका बाजूला बबलूभाऊ बर्वे खासदार आणि एका बाजूला राजेंद्र मुळक आमदार, ही दोन्ही लोकांची जोडी या विधानसभा मतदारसंघाला विकसित करत असताना एका दिशेने समोर जाणार आहे.
ताईंनी आणि भाऊंनी बरोबर सांगितलं की आमदार एका दिशेचा आणि खासदार एका भागाचा, एका विचारांचा, हे दोन भिन्न विचार जर राहिले तर त्याच्यात नुकसान आपलं होणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की ही निवडणूक ह्या सर्व गोष्टींसाठी महत्वाची आहे. माझी या निवडणुकीमध्ये मी आपल्या सर्व लोकांसमोर जे आलेलो आहो, माझी 13 नंबरवरती नाव आहे, बॅट हे माझं चिन्ह आहे. त्या बॅट या चिन्हाची बटन दाबून आपल्याला या निवडणुकीमध्ये मला आपली काम करण्याची संधी आपण सर्व लोकांनी द्यावी ही मी विनंती करतो. या गावातील सर्व लोकांना सांगू इच्छितो, मी दर सोमवारी पारशिवनीला बसत होतो, आजही बसत आहे. तुम्ही सर्व लोक अनेकदा माझ्यापर्यंत आले, काही ना काही काम घेऊन ह्या गावातली मंडळी आली असेल. मी सर्वांना आपल्या पद्धतीने आपले कामं करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि तो करत असताना आपण सर्व लोकांचा आशीर्वाद मला भेटावा ही अपेक्षा घेऊन मी आपल्या सर्वांच्याकडे आलेलो आहे. सर्वात मोठी मदत आपणच लोक मला करू शकता, कारण की या सर्व नेत्यांमध्ये सर्वात मोठा आशीर्वाद जर आज मला कोणी दिला असेल तर ते माननीय सुनील बाबू केदार साहेबांनी दिलेला आहे. सुनील बाबू हा एक लढवय्या नेता आहे, ज्याच्या पाठीशी एकदा उभा राहतो तो पूर्ण ताकदीने उभा राहतो आणि शेवटच्या टोकापर्यंत आपली भूमिका निभवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून सुनील बाबूंच्या नेतृत्वात तर आम्ही सर्व लोक काम करत आहोत आणि सुनील बाबूंच्या नेतृत्वात खासदार साहेब आहे, तुमचा आमदार आहे, उद्या जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समितीची सभापती, आम्ही सर्व टीम, आम्ही हरीश भाऊ असो, सन्मान्य रमेश भाऊ असो, एवढी चांगला परिवार आज तुमच्या समोर आलेला आहे. हा परिवार म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित रूपाने आलेलो आहे. हा परिवार तुमचं कल्याण करण्यासाठी इथे आलेला आहे आणि सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे, हा विश्वास मी देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.